थेट जाऊया गिरगाव चौपाटीवरती. आज अनंत चतुर्दशी, त्यानिमित्तानं लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातोय. गिरगाव चौपाटीवर मोठी गर्दी आहे, भाविकांची मोठी गर्दी जमली आहे. मुंबईतील अनेक मंडळाचे गणपती गिरगाव चौपाटीवर आता विसर्जनासाठी येत आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. जड अंतःकरणानं आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातोय. गिरगाव चौपाटीवरील ही दृश्य आहेत. सकाळपासूनच घरगुती गणपती बाप्पाला निरोप दिला जातोय आणि मंडळाचे गणपती सुद्धा आता गिरगाव चौपाटीवर यायला सुरुवात झाली आहे. जसजशी संध्याकाळ होईल तस तशी ही गर्दी आणखीन वाढत जाईल. गिरगाव चौपाटीवर अनेक मंडळाचे मोठमोठे गणपती हे विसर्जनासाठी येतील. या सर्व गणरायाला निरोप दिला जाणार आहे. गणपती बाप्पा गावाला चाललेले आहेत. जड अंतःकरणानं गणरायाला निरोप दिला जातोय. गिरगाव चौपाटीवरून आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, सध्या काय स्थिती आहे गिरगाव चौपाटीवरती, कसा उत्साह आहे?
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर ज्या लाडक्या बाप्पाला दहा दिवस घरामध्ये पूजलं होतं, मंडपामध्ये पूजलं होतं, त्याची सेवा केली होती, त्याची आज त्याला गावाला पाठवण्याची वेळ आलेली आहे आणि जड अंतःकरणाने जे भाविक आहेत ते चौपाटीवरती जमलेले पाहायला मिळत आहे.
हम्म
या ठिकाणी मोठमोठे गणपती जे आहेत ते गिरगाव चौपाटीवरती नेहमीच येताना पाहायला मिळतात आणि पहिला मोठा गणपती परळचा महाराजा या ठिकाणी विसर्जनासाठी पोहोचलेला आहे. या मोठमोठ्या मंडळांच्या गणपतींसोबतच काही घरगुती गणपती देखील या ठिकाणी येत असतात आणि साश्रू नयनांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना भाविक पाहतोय. सर्वच जण एक भावपूर्ण वातावरण जे आहे ते या गिरगाव चौपाटीवर पाहायला मिळतंय. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या वचनासह आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप जे आहे ते हे सर्वच नागरिक देत आहेत आणि मोठा गर्दी मोठी गर्दी जी आहे ती नागरिकांची या ठिकाणी आहे. सुरुवातीला आता जर पाहायचं झालं तर मोठ्या प्रमाणात घरगुती गणपती जे आहेत ते विसर्जन होत आहेत. ज्यांच्या घरी बाप्पा दहा दिवस विराजमान होते त्या बाप्पांचं विसर्जन जे आहे ते आता होताना पाहायला मिळतंय. तर का आता काही वेळापूर्वीच हा माझ्या समोर आपण पाहताय हा परळचा महाराजा या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि आता त्याची आरती होईल आणि आरती झाल्यानंतर हा परळचा महाराजा जो आहे तो निरोप घेताना पाहायला मिळणार आहे.
जी
त्यामुळे सर्वच नागरिक जे आहेत ते जड अंतःकरणाने या गिरगाव चौपाटीवरती आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती घेऊन येत आहेत आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना पाहायला मिळत आहेत.
जी मात्र कुणाल, जसा असा दिवस मावळतीकडे जाईल तस तशी गर्दी ही वाढत जाणार आहे.
जगदीश,
सुरक्षेच्या दृष्टीने कशा प्रकारे त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे?
जगदीश, कोणतीही दुर्घटना घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी नि-, निर्माण होऊ नये यासाठी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे आणि हे एकंदरीतच मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तर आहेच, मात्र वरून देखील पोलिसांचं एक पथक सर्वांवरती नजर ठेवून असणार आहे, कारण जास्त कोणी पाण्याजवळ जाऊ नये, नागरिकांना त्या ठिकाणी सोडण्यात येत नाहीये, कारण पाण्या, पाण्यामध्ये गेल्यानंतर कोणतीही दुर्घटना होऊ शकते.
हो
यामुळेच लाईफ गार्ड जे आहेत त्यांच्यामार्फतच हे विसर्जन जे आहे ते होणार आहे आणि याच सगळ्या दृष्टिकोनातून हे सगळे पोलीस बांधव जे आहेत ते सकाळपासूनच तैनात करण्यात आलेले आहेत. ही गर ही आता जागा जरी आपल्याला आता रिकामी वाटत असली तरी सुद्धा जगदीश दुपारी सायंकाळी चार पाच नंतर ही संपूर्ण हा परिसर भरलेला पाहायला मिळतो.
हो
जे मो-, मोठे गणेशोत्सव मंडळ आहेत, जसं की मुंबईचा राजा असेल, त्याचप्रमाणे लालबागचा राजा तर उद्या सकाळीच येईल, मात्र मुंबईतल्या आसपासचे जे काही मोठे मंडळ आहेत त्या मंडळातले जे गणपती आहेत ते आता यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण शिवशंभू मित्र मंडळाची ही मोठी मूर्ती पाहतोय. आता हे सगळेच गणपती जे आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे आणि जड अंतःकरणाने जे भाविक आहेत ते आपल्या लाडक्या बाप्पाला या चौपाटीवर घेऊन येताना पाहायला मिळत आहेत. आता काही वेळातच या बाप्पाची देखील आरती होईल आणि आरती झाल्यानंतर हा बाप्पा देखील सर्वच भाविकांचा निरोप घेऊन निरोप घेईल. मात्र या गिरगाव चौपाटीवरची ही जी गर्दी आहे ही वाढत जाताना पाहायला मिळते. प्रत्येक जण आपण पाहतोय की भावपूर्ण वातावरण या ठिकाणी आहे. सर, काय सांगाल, दहा दहा दिवस आपण लाडक्या बाप्पाची आराधना केली आहे, सेवा केलेली आहे आणि आता त्या बाप्पाला निरोप द्यायची वेळ आली.
कुणाल, तुमच्या आसपास काही भाविक आहेत, त्यांच्याशी बातचीत होऊ शकते का?
बाप्पाला निरोप देताना अतिशय दुःख होत आहे, वेदना होत आहेत, जेणेकरून बाप्पा दहा दिवसात अख्ख्या वर्षाचा जो मनात ठरलेला निश्चय असतो की बाबा गणपती आले तर आनंदी आनंद होतो घरच्यांना, कुटुंबाला आणि अख्ख्या सार्वजनिक व्यवस्थेमध्ये आनंदी आनंद वाटतो. आणि त्याच्यामध्ये ते वाटत असताना आता बाप्पा घरी जात असताना त्यांचं म्हणजे जे विधिलिखित आहे ते घरी जात असताना अतिशय दुःख होत आहे. बस एवढं.
नक्कीच या भावना आहेत जगदीश. खरं तर बाप्पा आपल्याकडे दहा दिवस विराजमान झालेला असतो. दहा दिवस आरतीची लगबग, प्रसाद नैवेद्याची लगबग, मग मोदक खाण्याची लगबग, ह्या सगळ्या लगबगी ज्या आहेत त्या या दहा दिवसामध्ये होत असतात. बाप्पा प्रती एक वेगळ्या भावना, एक वेगळी आपुलकी सर्वांचीच झालेली असते, कारण दहा दिवस बाप्पा आपल्या सोबत असतो, बाप्पा सोबत आपण असतो. मग मंडळामध्ये रात्रभर जागणं किंवा बाप्पाच्या आरतीसाठी महाप्रसादासाठी धावपळ करणं या सगळ्यांमुळे जर आपण पाहिलं तर एक आपुलकीचं नातं, एक उत्साहाचं वातावरण जे आहे ते बाप्पाच्या त्या मंडपामध्ये, त्या घरामध्ये झालेलं पाहायला मिळतं आणि आता तोच बाप्पा आपला निरोप घेणार आहे. त्यामुळे जड अंतःकरणाने जे भाविक आहेत ते या गिरगाव चौपाटीवरती गर्दी करताना पाहायला मिळतात. ही गर्दी मागे पाहू शकता, ही गर्दी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेली गर्दी आहे. काही घरगुती गणपती आहेत तर काही मोठ्या मोठ्या मंडळांचे गणपती आहेत आणि हे सर्वच नागरिक आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण काही आणखी नागरिकांशी बातचीत करूया. काय सांगाल, दहा दिवस बाप्पा आपल्या घरी विराजमान होतो, मात्र आज निरोप देण्याची वेळ आली आहे बाप्पाला.
आम्ही यवतमाळहून आलेलो इकडे फक्त अ, गणपती विसर्जन पाहण्यासाठी. आम्हाला खूप आनंद झाला इकडे. आम्ही पूर्ण समस्त परिवारासोबत आलो. इकडे खूप उल्हास, लोकांचा जोश बघून आम्ही डोळ्यात पाणी येऊन जाते.
सर, काय सांगाल, गणपती बाप्पा घरी असल्यानंतर एक वेगळा उत्साह, एक वेगळं चैतन्य असतं, मात्र आजपासून ते मखर, तो मंडप रिकामा होणार आहे.
गणपती असताना जो आनंद असतो, नंतर गेल्यानंतर जे दुःख असते ते प्रत्यक्ष आपण सांगू शकत नाही, परंतु आपल्याला त्याचा एहसास होतो. घरी ज्या वेळेला आपण राहतो, आपण त्या ज्या ठिकाणी गणपती स्थापना असते त्या ठिकाणी कं एकसारखं लक्ष आपलं त्याकडे असते. पाहता पाहता डोळ्यात पाणीसुद्धा येते की बा गणपती बाप्पा कधी येईल बा डबल. लहान मुलांना तर माझ्या मुलाचा मुलगा तर हा लहान मुलगा तर रडतो सुद्धा गणपती जाताना दरवर्षी. आम्ही गणपती पाहण्यासाठी स्पेशल यवतमाळहून इथे आलेला मुंबईचा गणपतीचं नियोजन सगळं आम्हाला आवडलं सगळं या ठिकाणी. ठीक आहे, धन्यवाद.
मॅडम, काय सांगाल, एकंदरीत पाहायचं झालं तर जड अंतःकरण आहे, कारण गणपती बाप्पा चाललेत ही भावना आणि दहा दिवसांच्या आठवणी घेऊन हे सर्व भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या वचनासह गणपती बाप्पाला निरोप देताना पाहायला मिळतात.
जी ठीक आहे, ठीक आहे जी,
आता जगदीश, हे सगळेजण आलेले आहेत गणपती बाप्पाला घेऊन, मात्र ज्यावेळेस हे मंडपामध्ये जातील त्यावेळेस ते मंडप रिकामा असणार आहे आणि मखर रिकामा असणार आहे, त्यामुळे आणखीनच भावपूर्ण वातावरण जे आहे ते.
नक्कीच नक्कीच कुणाल, तुम्ही या सर्व गिरगाव चौपाटीवरील विसर्जनावर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.